दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये जागतिक कृषी महोत्सवाचे शानदार उद्घाटन मोठ्या उत्साही वातावरणात पार पडले. उद्घाटनापूर्वी रामकुंड ते कार्यक्रम स्थळापर्यंत भव्य दिव्य कृषी दिंडी काढण्यात आली. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन भक्तिमय वातावरणात मग्न झालेल्या त्या दिसून आल्या. तसेच पवित्र अशा गोदावरी नदीचे पूजन आबासाहेब मोरे यांच्या हातून करण्यात आले. या महोत्सवाच्या उद्घाटनासाठी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे आणि महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे उपस्थित होते. या महोत्सवाच्या सुरुवातीला मातीपूजन, दीप प्रज्वलन आणि कृषी अवजार पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या सेवा कार्याच्या धर्तीवर शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन थेट संवाद साधण्याची ग्वाही शेतकऱ्यांना दिली, ज्यामुळे उपस्थित हजारो शेतकऱ्यांनी टाळ्यांचा गडगडाट करत कृषी मंत्र्यांना साथ दिली. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित शेतकरी उत्पादक कंपनी आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने Nashik च्या youth फेस्टिवल मैदानावर जागतिक कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती तंत्रज्ञान, सेंद्रिय शेतीचे महत्त्व आणि त्यांच्या अडचणींवर मार्गदर्शनाची सुवर्णसंधी मिळणार असल्याचंही सांगण्यात आलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्या भाषणात सांगितले की आज राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे. आम्ही नऊ विभागांमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी बैठका आयोजित करणार आहोत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सोपवलेली जबाबदारी पार पाडण्याचा संकल्प त्यांनी यावेळी बोलून दाखवला. शेतकऱ्यांनी थेट त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचे आवाहन करत त्यांच्या समस्या सोडवण्याची ग्वाही दिली. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी शेतीच्या महत्त्वावर आणि काळ्या आईच्या सेवेसाठी केलेल्या सेवा कार्याचे वर्णन केले. सेंद्रिय शेतीचे महत्त्व सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांना योग्य भाव मिळावा आणि ग्राहकांनाही दर्जेदार माल मिळावा असे त्यांनी स्पष्ट केले. कृषी माऊली पुरस्काराने ज्ञानेश्वर पाटील, गिरीश राणे, निखिल पेठे आणि गणेश तांबे या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते आमदार दिलीप काका बनकर, चंद्रकांत मोरे, नितीन भाऊ मोरे, आबासाहेब मोरे, अंतू पाटील आणि यमुनाबाई पाटील यांसारखी शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कृषी संचालक सुभाष काटकर, आत्माचे संचालक अभिमन्यू काशीद, आत्माचे उपसंचालक विलास सोनवणे, जिल्हा कृषी अधीक्षक जगदीश पाटील, माजी नगरसेवक उद्धव निमसे, वत्सलाताई खैरे, शिवसेना नेते अजय बोरस्ते, राष्ट्रवादीचे रवींद्र पगार, योगेश शेठ, क्षेम कल्याणी आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.